ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता अर्जुनबद्दल आता सायलीने आपलं पूर्णपणे प्रेम देवी आईसमोर व्यक्त केलेलं असते. तेव्हा आता अर्जुनला आता सायलीबद्दल काहीच विश्वास बसत नसते आणि तो पूर्णपणे थक्क होऊन गेलेला असतो. आता इकडे पूर्णाजी कल्पना, तन्वी आणि अस्मिताला पूर्णपणे रागवत असतात आणि म्हणते की बिलकुल हे सर्व काही कसं काय झालं आणि तन्वी, तुला सायलीने असं म्हटलं तेव्हा तुला बिलकुलच असं करायला नको होतं. तेव्हा आता तन्वी आता पूर्णाजीला म्हणते, पूर्णाजी, सायली पूर्णपणे खोटं बोलत आहे आणि तिने देवी आईसमोर खोटी शपथ घेतलेली आहे आणि ती पूर्णपणे खोटी आहे. असं म्हटल्याच्या नंतर आता कल्पना ही तन्वीवर चांगलीच भडकते आणि तिला म्हणते की एक शब्दही तोंडामधून काढू नको आणि माझी सायली असं बिलकुल करू शकत नाही आणि ती कधीच खोटं बोलत नाही, असं सुद्धा आता ती कल्पना आता तन्वीला सांगते. आणि ती आता कल्पना आता अर्जुनला म्हणते आणि माझा अर्जुन सुद्धा माझ्यासोबत असं कधीच करू शकत नाही आणि हे दोघंही कधीच खोटं बोलू शकणार नाही आमच्यासोबत, असं सुद्धा आता कल्पना म्हणत असते. आणि अर्जुनला आता कल्पना म्हणते, हो की अर्जुन, खरं आहे ना माझं? तेव्हा आता अर्जुन आता घाबरत म्हणतो, हो आहे, खरं आहे तुझं बोलणं. तेव्हा आता इकडे आता तन्वीला तर चांगलाच राग आलेला असतो. आता पूर्णाजी तन्वीला म्हणते की यानंतर अर्जुन आणि सायलीच्या संसारामध्ये तू बिलकुल ढवळाढवळ करायची नाही आणि यांच्या संसारापासून, यांच्या दोघांपासून दूर राहा तू, असं आता पूर्णाजी आता खडगतपणे तन्वीला म्हणत असते. आता तन्वीला आता पूर्णाजीचा पूर्णपणे राग आलेला असतो आणि तन्वी आता पूर्णाजीला म्हणते की ह्या म्हातारीला एवढं काही मी सायलीबद्दल भडकवण्याचा प्रयत्न केला, पण हिने अजूनही हिला त्या सायलीचीच ही बाजू घेत आहे आणि अजूनही हिला सायलीवरचंच प्रेम ती म्हातारी दाखवत आहे आणि एवढं काही करून सर्व काहीच फायदा झालेला नाही, असं तन्वी आता मनातल्या मनात म्हणत असते. आणि तिला पूर्ण आजीचा खूपच राग आलेला असतो आणि आपला पूर्णपणे राग तन्वी व्यक्त करीत असते. इकडे आता रूममध्ये आता अर्जुना सायलीला म्हणत असतो की मिसेस सायली, तुम्ही देवी आईसमोर कसं काय शपथ घेतली आणि कसं काय खोटी तुम्ही पूर्णाजी देवी आईसमोर शपथ घेतली आणि तुम्ही हे सर्व काही कसं काय बोललात, असं अर्जुन आता सायलीला विचारत असतो. तेव्हा सायली आता अर्जुनला म्हणत असते, सर, मी काहीही खोटं बोललेली नाही आहे आणि मी खरं बोललेली आहे आणि मला खरंच तुमच्यावर प्रेम आहे, असं आता सायली आता अर्जुनला म्हणत असते. तेव्हा आता अर्जुनला तर आपल्या डोळ्यांवर बिलकुलच विश्वास होत नाही आणि सायलीने आता त्याच्यावर आता आपलं प्रेम व्यक्त केलेलं आहे, तेव्हा त्याला आता काहीच विश्वास बसत नसतो. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होईल? आता सायलीने आता सांगितलेलं आहे अर्जुनला की ती आता त्याच्यावर किती प्रेम करते म्हणून हे सर्व काही आता त्याला माहिती झालेलं आहे. आता अर्जुन आता सायलीला काय म्हणणार हे पाहणं सुद्धा रंजकच असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.